स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची घोषणा होताच भाजप ॲक्शन मोडवर आली. भाजपकडून जिल्हा निवडणूक प्रमुख आणि जिल्हा निवडणूक प्रभारी यांच्या नियुक्तीची घोषणा करण्यात आली. मात्र भाजपनं नेमलेल्या प्रभारींच्या यादीमुळे महायुतीत मिठाचा खडा पडलाय. पाहूयात या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
आमचे एकनाथराव शिंदे आणि मी, आम्ही अदलाबदल करत असतो. कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी ते मुख्यमंत्री असतात. त्यांना दिलं तर सेफ असतं, कारण ते परत करतात आणि आपल्याला पुन्हा मुख्यमंत्री बनवतात, हे मला माहिती असल्यामुळे मी काही रिस्क घ्यायला मागे पुढे पाहिलेलं नाही.
मुख्यमंत्री पदावरून देवेंद्र फडणवीसांनी मिश्किल वक्तव्य केलं असलं तरी महायुतीत फटाके फुटू लागलेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची घोषणा होताच भाजपनं निवडणूक प्रमुखांसह प्रभारींची यादी जाहीर केली आहे. भाजपनं निवडणूक प्रमुखांची 75 ठिकाणांसाठी यादी जाहीर करत आपल्याच मित्रपक्षांचं टेन्शन वाढवलंय. मित्रपक्षांसमोरच आव्हान उभं केल्यानं भाजप स्वबळाचा नारा देत असल्याचीही चर्चा आहे. एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात गणेश नाईक निवडणूक प्रभारी आहेत. ठाणे, कल्याण, मीरा भाईंदर, उल्हासनगर, वसई विरार आणि नवी मुंबईची जबाबदारी गणेश नाईकांकडे. भंडाऱ्यात परिणय फुकेंना भाजपनं प्रभारी म्हणून जबाबदारी देत शिवसेनेचे आमदार नरेंद्र भोंडेकरांना आव्हान दिलंय. Pune शहरात गणेश बिडकरांना जबाबदारी दिल्यानं रवींद्र धंगेकरांसमोर आव्हान निर्माण झालंय. जळगावात आमदार मंगेश चव्हाणांना निवडणूक प्रमुखाची जबाबदारी देत शिवसेना आमदार किशोर पाटलांसमोर आव्हान निर्माण केलंय.
महाराष्ट्राच्या 80 संघटनात्मक जिल्ह्यामध्ये 80 निवडणूक प्रमुखाची नियुक्ती केली. प्रशासकीय 36 जिल्ह्याचे प्रभारी म्हणून आमचे मंत्री काही ठिकाणी आहेत, काही ठिकाणी आमचे नेते आहेत आणि या जे निवडणूक प्रभारी आहेत आणि निवडणूक प्रमुख आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत.
कसं आहे की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रभारी हे पक्षाच्या नेतृत्वाकडे येत असतात आणि आमच्याही नेतृत्वाकडनं प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रभारी नेमलेले आहेत. महायुती ही अखंड आहे. महायुती म्हणजे एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब हे फेविकॉलचा जोड आहे. आम्ही येणाऱ्या आगामी महापालिकेच्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका, पंचायत समित्या असू द्या किंवा नगर परिषद असू द्या, हा आम्ही महायुती म्हणूनच लढणार आहोत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोकणातही भाजपा आणि शिवसेनेत शिमगा सुरू झालाय. भाजपच्या सावंतवाडी इथल्या जनसंपर्क कार्यालयाच्या लोकार्पण सोहळ्यात जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी निवडणुका स्वबळावर लढण्याची अनुमती द्यावी असं म्हटलंय. त्यानंतर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी कामाला लागा असा आदेश दिल्यानं महायुती तुटल्याचं स्पष्ट झालंय. भाजपनं मित्रपक्षाची डोकेदुखी वाढवलेली असताना दुखावलेली शिवसेना ही आक्रमक झाली आहे.
एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुका आहेत, एकाच वेळेला सर्व ठिकाणी निवडणुका आहेत. कशा पद्धतीने निवडणूक सामोरं जावं, कोणी त्यामध्ये विशेष लक्ष घालावं. भारतीय जनता पार्टी तसं फार नियोजनबद्ध काम करणारा असा पक्ष असल्यामुळे या सगळ्या प्रक्रियेचा हा खरं तर भाग आहे असं मला वाटतं.
भाजप हा धूर्त आणि चालू लोकांचा पक्ष आहे. हे आमचे प्रदेशाध्यक्ष म्हणतात त्याप्रमाणे हा पक्ष म्हणजे दुसऱ्या पक्षाला गिळणारा राक्षस आहे. ते चटकीन म्हणतात, पण मी राक्षस म्हणतो. वेगवेगळे तीनही पक्ष लढतायत. त्या पक्षाची स्ट्रॅटेजी अशी केलेली आहे भाजपनी की या सर्व पक्षांशी अलायन्स करायची नाही, युती करायची नाही, सगळ्यांना आपसात लढवून स्वतःची पोळी आणि सत्ता मिळवण्यासाठी हा भारतीय जनता पक्षाचा प्रयत्न आहे.
कल्याण डोंबिवलीतही भाजप शिवसेनेत वाद विकोपाला गेलाय. शिवसेना जिल्हा प्रमुख अरविंद मोरेंनी भाजपवर जहरी टीका करत निशाणा साधलाय. युती तोडा, कोणाची किती ताकद आहे ते कळेल, असं प्रति आव्हान भाजपाचे माजी आमदार नरेंद्र पवारांनी दिलंय.
विकासाचा आस्था घेऊन आम्ही कामं करतोय. प्रत्येक प्रभागामध्ये शिवसेनेचे आमचे शिलेदार कामं करतायत आणि तुम्ही मात्र आयत्या मिळवून नागोबासारखे या ठिकाणी निवडणुका लागल्यानंतर कामासाठी आपण या ठिकाणी लोकांसमोर येत आहेत. शिवसेनेच्या जीवावर श्रीकांत शिंदेना भेटायचं, एकनाथ शिंदेना भेटायचं आणि शिवसेनेच्या शिलेदारावर वार करायचा, असा दुट्टी गेम शिवसेना खेळत नाही.
आम्ही याचं स्वागत करतो. युती तोडा तुम्ही, युती तोडा तुम्ही. भारतीय जनता पार्टीची ताकद काय आणि तुमची ताकद काय एकदा येऊन द्या ना लोकांसमोर, तुम्हाला पण कळेल, आम्हाला पण कळेल. तुम्ही स्ट्रॉंग असाल तर तुम्ही पुढे लोकांमध्ये दिसाल, आम्ही स्ट्रॉंग असाल तर आम्ही पुढे जाऊ, आमचा महापौर होईल. तुम्ही स्ट्रॉंग असाल तर तुमचा महापौर होईल.
विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक जागा जिंकल्यामुळे भाजपचा आत्मविश्वास वाढलाय. त्यात मिनी विधानसभा अशी ओळख असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अनेक ठिकाणी भाजपकडून एकला चलोरेचा नारा देण्यात आलाय. त्यामुळं 100% भाजपची तयारी आतापासूनच सुरू केल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. सुशांत सावंत, pudhari news, मुंबई.